हॅलो फ्रेंड, आज आपण खुसखुशीत आणि खमंगदार प्रवासात नेण्यासाठी आपण शंकरपाळी बनवणार आहोत. आता पाणी गरम करत ठेवलं आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठामधून आपण बनवणार आहोत. आणि आपण जिरा घेतलेला आहे, जिरा. त्यानंतर गरम पाण्यात आपण जिरा टाकतोय. जिरा मिक्स करायचा आहे गरम पाण्यामध्ये. आणि कापलेली कोथिंबीर आपण पण वापरणार आहोत. तर तीळ आहेत, तीळ घेतलेले आहेत, तीळ पण आपण टाकतोय त्याच्यामध्ये. तिळाने पण छानपैकी स्वाद येतो. आणि आपण आता त्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि लाल तिखट हे मिक्स करणार आहोत. लाल तिखट आपल्या
पप्पा बोलतोय घेऊन जा ते घासलेलं आहे घासलेलं आहे.
तिखट जितकं हवं तितकं तिखट घ्या.
कुठे?
आणि कढीपत्ता आपण टाकत आहोत.
ते 500 रुपये दिले का तुला मम्मी?
कढीपत्ता
घेऊन ठेवतो.
आपण आणि आता कोथिंबीर मिक्स केली त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ मिक्स करत आहोत त्याच्यामध्ये. थोडं मीठ आपण टाकलेलं आहे. आणि आता त्यानंतर तेल 2-3 चमचे तेल आपण त्याच्यामध्ये मिक्स करतोय. आणि तांदळाचं पीठ चाळून वगैरे घेऊन आपण आता त्याच्यात मिक्स करणार आहोत. आणि मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजून तांदळाचं पीठ टाकणार आहोत आणि त्यामध्ये आपण पाणी नाही टाकायचं आहे. आणि अजून थोडंसं हे झाल्यानंतर पुन्हा थोडंसं तांदळाचं पीठ हे करून आपण त्याला थंड आल्यावर कालवून हे करायचं, मळायचं आहे मिक्स करून. आणि ह्या मिश्रणामध्ये आपण बेसन पीठ पण मिक्स करणार आहोत. बेसन पीठ मिक्स करून मळणार आपण त्याला. आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. एक 10-15 मिनटासाठी आपण त्याला झाकून ठेवून नंतर अशी चपातीसारखी हे लाटून मग शंकरपाळ्याचा आकार देऊन आपण कट करणार आहोत त्याला. म्हणजे साईडला जे असे काय वाकडा तिकडा झालं असेल ते आपण साईडचे कट करून असे शंकरपाळीसारखे असे कट करायचे आहेत आणि खाण्यासाठी खूप चविष्ट आणि कुरकुरीत होतात. प्रवासासाठी तुम्ही 15-20 दिवस आराम के साथ तुम्ही म्हणजे स्टोअर करू शकता हे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून फ्राय करत आहोत. मस्तपैकी फ्राय करून झाल्यानंतर आता हे फ्राय झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.